आणि पूर्ण असं मस्त विंचू कडा. छत्रपती शिवाजी महाराज के. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Sumedh kule vlogsमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे लोहगडला. तर इथून आपला कंटिन्यू झालं. तर आमचा बॅक साईडला आम्ही वॉकिंग करून आलो ॲक्च्युली, आणि आमची बस खालतीच राहिली, आम्ही बॅक साईडने आलो आहे. तर आपल्या समोरच आहे हा आपला विंचूगड आहे, इथे lohagad आहे, तिथून त्या साईडला जायचं आहे. तर आम्ही जरा 20-8-10 मिनटं जरा चालतो आहे. थोड्या वेळाने आपण लोहगडाच्या इथे गेल्याच्या नंतर डायरेक्ट भेटूया. तर चला तर मग जाऊया. सुंदर असं वासरू मध्ये आम्ही आता चाललोय. चल चल. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे लोहगडला. आपल्या समोरच आहे lohagad. हे बघा, इथून आता एंट्रन्स आहे, आपण जाऊया लोहगडमध्ये. सो तर इथे थोडी डिटेल्स आहे. भारतीयासाठी आपल्या 25 रुपीज आहे आणि फॉरेनरसाठी 300 रुपीज आहे, आणि कॅमेरा वगैरे असेल तर 25 रुपीज एक्स्ट्रा आहे. तर आपण जाऊया पुढे. तर traking साठी स्टार्ट झालेला आहे. jay shivaray मित्रांनो. चला आता आपण जाऊया पुढे.
सो तर मित्रांनो, jay shivaray बोलून आपण ट्रेकला सुरुवात केलेली आहे. सर्वात प्रथम म्हणजे लोहगडवरच्या पायऱ्या खूप प्रमाणात मजबूत आहे आणि तिथे पुढे गेल्याच्या नंतर हा एकदम सुंदर असा नजारा पावना लेकचा सुंदर आहे. तर आपण या गडावरचे आपण तीन मुख्य दरवाजे म्हणजे सर्वात प्रथम गणेश दरवाजा, दुसरा म्हणजे नारायण दरवाजा आणि तिसरा म्हणजे हनुमान दरवाजा आणि चौथा जो येतो तो महादरवाजा. त्याच्यावरतीच हनुमानाचे मूर्तीचे कोरलेली आहे. तर चला तर मग आपण पाहूया.
भावा दिसताय, टेन्शन घेऊ नका. मला माहिती आहे ना आर्यन्स.
बघा आर्यन गोविंदा पथक. चला, गडाचा पहिला दरवाजा हा म्हणजे गणेश दरवाजा. गणेश दरवाजा म्हणजे इथे गणेशाची मूर्ती कोरीव केली आहे ह्या साईडला दोन्ही बाजूला. आणि गडाचं पूर्ण काम हे मजबूत वगैरे मस्तपैकी पहिल्याच्या जमान्याचं. आणि हे बघा इथे, आणि इथे ही एक जागा ठेवायची होती. सो तर इथे आल्याच्या नंतर एक तोफ आहे. इथे आल्याच्या तीन तोफ आहे, 1 2 3. एकदम चांगल्या कामामध्ये केलेले आहेत तोफा. आणि या साईडला एक छोटीशी जागा होती,
सो आता मित्रांनो, गडावरतील हे 3 तोफ आहे, एकदम चांगल्या प्रमाणात कंडिशनमध्ये आहे. तर इथे आपण आतमध्ये जाऊन बघूया. ही एक गुफा आहे, म्हणजे निसर्ग पराग करण्यासाठी आहे.
एक छोटीशी जागा आहे. पुन्हा या साईडला म्हणजे बसण्यावरती वगैरे मस्त एक ही जागा आहे. या साईडला पूर्ण जवळ असायची. हे बघा. सो या साईडला वगैरे जागा आहे मस्त की एक टेबल वगैरे पण मस्त आहे. तर आपण जाऊया बाहेर. तर बाहेर आलेलो आपण आणि बाकी या साईडला 3 तोफ वगैरे. तर आता इथून आपण वरती जाऊया. वरती जाऊन बघूया आता पुढे गणेश दरवाजा तर तुम्हाला दाखवला मी. आणि सो इथे पण एक वस्तू आहे, हे बघा. इथे पण एक खालती जायची जागा आहे. एक वरती जातो हा गडाकडे जातो आणि हा एक जो आहे ना रस्ता खालती जातो. तर खालती जाऊन आपण बघूया.
हवेचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपण पुढे काही गेलो नाही. सो तर ही जागा आहे. इथे ह्या साईडला जो समोर आहे तिकडे चोर दरवाजा आहे आणि तिकडे एक पहिल्याच्या काळातले सुलभ बांधलेले आहे, म्हणजे त्याच्यामुळे आपण हवा असल्यामुळे आपण पुढे गेलो नाही. तर आपण डायरेक्ट गेलो आता नारायण दरवाजाच्या इथे. सो तर आपण आता पोचलेलो आहे हळूहळू दुसऱ्या दरवाजाकडे, तो म्हणजेच नारायण दरवाजा. नारायण दरवाजा हा असा काही आहे एकदम चांगल्या अवस्थेमध्ये.
सो तर मित्रांनो हा आहे तिसरा दरवाजा, गडाचा हनुमान दरवाजा, हा तिसरा दरवाजा आहे. सो तर इथून आपण एंटर करतोय. हे बघ, हनुमान दरवाजा. इथे आहे एक छोटासा टाईपमध्ये आणि ह्या साईडला पण सेम तसंच आहे. आणि वरती जाऊया आपण, वरती जाऊया आपण जरा.
सो या साईडला असं पूर्ण दरवाजा तसा एंटर वगैरे. आणि हा आहे आपला तो आहे विसापूरगड आणि या साईडला lohagad, दोन्ही सेम सेम बाजूबाजूलाच आहे. स्वतः इथे पाण्याचे टाक आहे, बघा आवाज कसा घुमतो पाण्याचे टाक.
सो तर मित्रांनो, हे पाण्याचं टाका नसून हे धान्यकोठी आहे. इथे पाणी साचल्यामुळे आम्हाला वाटलं की पाण्याचं टाका आहे, पण हे धान्यकोठी होते. तर इथून आम्ही चौथा दरवाजाच्या गेला, तो म्हणजे महादरवाजा. सो तर ह्या दरवाजावरती डाव्या आणि उजव्या बाजूला हनुमानाची मूर्ती आहे. तुम्ही बघा, मस्तपैकी सुंदर मूर्ती आहे डाव्या आणि उजव्या बाजूला. तर याच्यानंतर आपण आतमध्ये घेऊया. दरवाजाचं कामही एकदम खूप छानपैकी आणि मजबूतपणे आहे. हे लोहगडावरचे पूर्ण फ्रेम फोटोज येते.
दरवाजाच्या इथून एंटर केल्याच्या नंतर असा या साईडला व्ह्यू होता आणि या साईडला असा पूर्ण मस्त ही. सो तो आहे आपला विसापूर किल्ला. आणि या साईडला गेल्याच्यानंतर आपण हे जे आहे पुन्हा जाऊया. आणि मग ह्या साईडला ही आपली समाधी आहे, म्हणजे जे गड किल्ल्यांवरती राहणारे होते त्यांच्यासाठी समाधी आहे. आणि आता आपण पुढे जाऊया हळूहळू.
सो तर मित्रांनो, इथं दर्गा आहे, समाधी नाही आहे, दर्गा आहे.
सो आता आपण इकडून बघितल्याच्या नंतर आता आपण चाललेलो आहे महादेवाचे पिंड आहे इथे आणि विंचूकडा वगैरे ह्या साईडला आहे. सो तर ह्या साईडला आपण जाऊया आणि बघूया. सो तर आपण इथे आल्याच्या नंतर हे महादेवाचं मंदिर आहे, इथे नंदीबैल आणि हनुमानचं मंदिर आहे. सो तर आपण आतमध्ये जाऊया. हर हर महादेव. सो हे बघा हे मंदिर आहे.
ओम नमो पार्वती पतये, हर हर महादेव.
महादेव. चला. सो तर मित्रांनो इथे आहे पाण्याचा टाका, खूप भला मोठाच आहे. तर शिडी वगैरे त्या साईडला आणि एवढा मोठा टाका पाण्याचा पूर्ण गडावरती जमण्यासाठी. तर पुढे जाऊया आपण विंचू गडाच्या इथे.
सो तर मित्रांनो, ही आहे गडावरची दुसरी पाण्याची टाकी. पुढे आपण विंचूकडा बघायला जाऊया. खूप मोठीशी आहे पाण्याची टाकी, बघा तुम्ही. सो तर माझ्या पाठी आहे हा जो आहे तो इथे म्हणजे पाणी साचलेलं आहे, तलावासारखं आहे, म्हणजे पूर्ण मोठं. ते गडावरती हे तिसरा खूप मोठं आहे, म्हणजे जसं पाण्याचे टाका कसे दोन होते तर ते खूप आता तिसरं हे मोठं आहे. तर हे पाणी पियाचं आहे की नाही माहिती नाही, ते असेल मग काहीतरी परत मध्ये. तर आपण जाऊया पुढे विंचू कडाच्या इथे. विंचू कडा आपण बघूया आपण पुढे जाऊन. चला तर मग पुढे भेटू. तो आपल्या समोरच आहे विंचू कडा आणि या साईडला ही आहे पावना लेक आणि त्या साईडला विसापूरचा गड आहे. तो पूर्ण असा एक मोठासा व्ह्यू. आपण तिकडेपर्यंत पॉईंटपर्यंत जाऊया आणि फोटो वगैरे थोडेसे काढूया. सो आपल्या समोर आहे मित्रांनो विंचू कडा. तर थोडा विंचू कडा चालू आहे, आपण जाऊन बघूया. चला तर मग आपण जाऊया विंचू कडा. थोडंसं कठीण आहे मित्रांनो इथे विंचू कडा, त्याच्यामुळे ते पावसाळ्यात बंद ठेवतात. सो आपण जातोय तरी पण ट्राय करतो ऑलमोस्ट तरी. हा येतो मित्र. हा
कॅमेरा बंद होते.
बघूया.
थरारक पॉइंट, पूर्ण एकदम हार्ड पॉइंट आहे इथून उतरायचा. स्लिप कधीही होऊ शकतं. आरामात आहे रे. आमचे coach sir Vinayak sir training देत आहेत. चल उतर, चल उतरला हा पॉईंट. आता हा पॉईंट आपण पार केला तिथपर्यंत. चला.
दगड व्हायला डोक्यावर नको पडायला.
हा तिथं आहे रे.
हे हळू सुमेध.
नाही रे, मी स्लिप होत आहे ते फक्त हे झालं.
हा बघ ते झालं.
हे बघ दाखवतो, असं झालं ते वॉश.
पाय दाबून ठेव.
सो तर मित्रांनो इथे पण पाण्याचं टाका आहे एक विंचूगडावरती.
आपल्या महाराजांनी सैनिकांचा खूप विचार करून हे सगळं केलेलं आहे.
मस्त आहे. हा
तर तुम्ही बघू शकतात,
पूर्ण मस्त
म्हणजे खूप विचार करून बनवलं गेलेलं आहे.
हळूहळू आम्ही विंचूगडाच्या स्पॉटपर्यंत पोचू पूर्ण. थरारक पॉईंट. चला चल रे. दोन्ही साईडला, या साईडला साईडला बघा.
खालची जमीन पण चालते.
हा असा व्ह्यू पावना लेक आणि पूर्ण असं मस्त विंचूगडा.
म्हणून त्यांचा आले इथपर्यंत.
थोडेसे दगड हे खडबडीत आहे. इथून जाऊया.
सो तर मित्रांनो, आपण फायनली पोचलेलो आहे विंचू कडावर. बघा, सो हाय आपला व्ह्यू. अचक्क सुंदर सह्याद्री. jay bhavani, jay shivaray. एक नंबर. सो तर मित्रांनो, आम्ही फायनली पोचलेलो आहे आपला विंचू गडाला एकदम टोकाशी. तर मित्रांनो, खूप मजा आली आणि थरारक पॉईंट होता, एकदम मस्त एन्जॉय केला आम्ही. आणि ह्या तिथपर्यंत पोचलो म्हणजे खूप प्रयत्न केला आणि फायनली आपण पोचलेलो आहे विंचू कड्यावर. jay bhavani, jay bhavani, Chhatrapati Shivaji Maharaj के. Finally done. So तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे खालती गड उतरतोय. तर खूप मजा केली आणि विंचूगडापर्यंत आम्ही फायनली पोचलेलो आणि खूप बरं एन्जॉय केले. आणि ह्या video शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पाहिले असेल तर तुम्ही thank you, धन्यवाद. आणि नक्कीच कमेंट करा jay shivaray म्हणून भावांनो. आणि जर तुम्हाला ही video आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा jay shivaray. बाय बाय मित्रांनो.